आज मानव मुक्तीदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा मानव मुक्ती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. इथल्या मागासवर्गीयांना आणि स्त्रियांना तर बाबासाहेबांनी त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवून दिलेच, पण इथल्या कामगारांना सुद्धा त्यांचे अधिकार मिळवून दिले. त्यामुळे या महामानवाच्या जयंतीनिमित्त त्यांचे विचार समजून घेणं हे गरजेचं आहे. बाबासाहेबांचे विचार आणि ते ज्या मूल्यांसाठी लढत होते ती मूल्य त्यांच्या धर्मांतराच्या निर्णयामध्ये स्पष्टपणे दिसतात. त्यामुळं बाबासाहेबांचा धर्मांतराचा निर्णय आपण नीटपणे समजून घेतला तर बाबासाहेबांची सगळी विचारसरणीच आपल्याला स्पष्टपणे उलगडून दिसते. त्यासोबतच तेव्हाची सामाजिक परिस्थिती आपल्याला लक्षात येते. त्यामुळं बाबासाहेबांनी धर्मांतराचा निर्णय का घेतला, बाबासाहेब धर्मांतराच्या निर्णयापर्यंत कसे पोहोचले, हिंदू धर्मात आपल्याला न्याय मिळू शकत नाही असं त्यांना का वाटलं, त्यांना हिंदू धर्मात राहून न्याय मिळवता आला असता का, यासोबतच धर्मांतर करून बाबासाहेबांना नेमकं काय मिळवायचं होतं आणि त्यांना ते धर्मांतरानंतर मिळालं का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धर्मांतरासाठी बाबासाहेबांनी बौद्ध धर्मच का निवडला, या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. यातून बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी त्यांना कोणती मूल्यव्यवस्था अपेक्षित होती हे आपल्या लक्षात येईल आणि त्याचं आपण अनुकरण करू शकू. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आज 70 वर्षांनंतर आपण ज्यावेळी पाठीमागे वळून बघतो त्यावेळी बाबासाहेबांचा धर्मांतराचा निर्णय योग्य होता असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही नक्की सांगा. त्यासोबतच Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरीही मी हिंदू म्हणून मरणार नाही असं म्हणत बाबासाहेबांनी धर्मांतराचा निर्णय जाहीर केला. पण बाबासाहेबांच्या मनात एवढी चीड का निर्माण झाली हे आधी आपण समजून घेऊ. त्यातून त्यांनी ज्या मूल्यांसाठी धर्मांतर केलं ती मूल्य आपल्याला आपोआप उलगडत जातील. बाबासाहेबांच्या राजकारणाला 1920 साली सुरुवात झाली. तेव्हापासूनच ते दलितांच्या अधिकारांसाठी लढत होते. सुरुवातीच्या काळात हिंदू धर्माच्या अंतर्गत राहूनच आपल्याला न्याय मिळू शकतो अशी बाबासाहेबांची धारणा होती. आपण हिंदू धर्मातल्या सवर्णांना इथल्या दलितांची परिस्थिती समजावून देऊ आणि आपल्याला दलितांसाठी हिंदू धर्माच्या अंतर्गतच आत्मसन्मानानं जगता येईल असं बाबासाहेबांना वाटत होतं. त्यासाठी बाबासाहेबांनी अनेकदा प्रयत्न केले. त्यातलाच एक प्रयत्न म्हणजे चवदार तळ्याचा सत्याग्रह. चवदार तळ्याचा सत्याग्रह हा फक्त पाण्यासाठी केलेलं एक आंदोलन नव्हतं, तर तो समतेसाठी लढलेला एक लढा होता. त्यासोबतच तो हिंदू धर्माच्या अंतर्गत न्याय आणि आत्मसन्मान मिळवण्याचा एक प्रयत्न होता. पण या सत्याग्रहानंतर सत्याग्रह करणाऱ्या दलित बांधवांना सवर्णांकडून मारहाण झाली.
पिण्याच्या पाण्यासाठी माझ्या बांधवांना जर मार खावा लागत असेल तर हिंदू धर्मात राहून आपल्याला अधिकार मिळेल का, हा प्रश्न पहिल्यांदा बाबासाहेबांना पडला तो याच ठिकाणी. पण तरीही बाबासाहेब लगेच धर्मांतराच्या निर्णयापर्यंत पोहोचलेले नाही आहेत. त्यांचा हा हिंदू धर्माच्या अंतर्गत न्याय मिळवण्याचा लढा अजूनही सुरू होता आणि यातूनच उभा राहतं ते काळाराम मंदिराच्या प्रवेशाचं आंदोलन. इथल्या सवर्णांसारखीच इथल्या दलितांचीही इथल्या हिंदू देवी देवतांवर श्रद्धा होती, पण त्यांना मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार नव्हता. हा अधिकार मिळवून देण्यासाठी आणि धर्मांतर्गत समता प्रस्थापित करण्यासाठी बाबासाहेबांनी काळाराम मंदिरात प्रवेश करून सत्याग्रह करण्याचा निर्णय घेतला. याला सुद्धा सवर्णांकडून तीव्र विरोध झाला. या अनुभवांमधूनच हिंदू धर्मात काहीही बदल होणार नाही, हा धर्म स्वतःमध्ये काहीही बदल करून घेणार नाही आणि आपल्याला सामावून सुद्धा घेणार नाही हे बाबासाहेबांच्या लक्षात आलं. हे त्यांचं मत त्यांनी मुंबईतल्या सभेत प्रकर्षानं समोर मांडलेलं दिसतं. मुंबईतल्या सभेत बाबासाहेब म्हणतात की माणूस हा धर्माकरता नाही आहे, तर धर्म हा माणसाकरता आहे. जो धर्म माणुसकीला किंमत देत नाही, जो धर्म शिक्षण घेऊ देत नाही, एवढंच काय तर जो धर्म पिण्यासाठी पाणीसुद्धा देत नाही, अशा धर्मात कशासाठी राहता, असा प्रश्न ते या सभेत त्यांच्या अनुयायांना विचारतायत. इथं बाबासाहेबांचा धर्मांतराचा निर्णय पक्का झालेला दिसतोय आणि ते कोणत्या तत्वांसाठी आणि कोणत्या विचारांसाठी धर्मांतर करतायत हे सुद्धा या भाषणातून स्पष्ट होतं. आता धर्मांतराचा निर्णय तर पक्का झाला, पण नेमका कोणत्या धर्मात प्रवेश करायचा हा प्रश्न होता. जो धर्म आपल्याला न्याय, समानता आणि सन्मान देऊ शकेल अशा धर्मात प्रवेश करायचा हे ठरलं होतं. याचा शोध बाबासाहेबांनी 20 वर्ष घेतला. म्हणजे 1935मध्ये येवल्यात त्यांनी धर्मांतराची घोषणा केली, पण तेव्हापासून 1956 सालापर्यंत प्रत्यक्ष धर्मांतर व्हायला वेळ लागला. या 20 वर्षांच्या कालावधीत बाबासाहेब कोणत्या धर्मात प्रवेश करायचा याचा अभ्यास करत होते. या काळात बाबासाहेबांसमोर कोणते पर्याय होते? तर बाबासाहेबांसमोर शीख, मुस्लिम आणि ख्रिश्चन हे मुख्य पर्याय होते. पण शीख धर्मात जाती व्यवस्था आहे, मुस्लिमांमध्ये कट्टरता आहे आणि ख्रिश्चन धर्मात वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव आहे. त्यामुळं बाबासाहेबांनी हे पर्याय नाकारलेले दिसतात. मग या उपर जाऊन बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची निवड का केली? तर BBCला दिलेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये बाबासाहेब सांगतात की बौद्ध धर्मात असलेली प्रज्ञा, करुणा आणि समता ही इतर कुठल्याही धर्मात नाही आहे, त्यामुळं ते बौद्ध धर्म स्वीकारत आहेत. यातून कोणत्या तत्वांसाठी बाबासाहेबांनी धर्मांतर केलं हे आपल्या लक्षात येतं. या तीन तत्वांच्या आधारे सुखी जीवन जगता येऊ शकतं आणि दलितांचं हिंदू धर्मात हरवलेलं माणूसपण त्यांना मिळू शकतं याची बाबासाहेबांना जाणीव होती. त्यामुळंच त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याचा निर्णय घेतला.
त्यानंतर बाबासाहेबांनी सडलेलं मांस खाऊ नका, मेलेली जनावरं ओढू नका आणि हिंदू धर्मात असलेली जाती आधारित कामं करणं बंद करा असाही संदेश त्यांच्या अनुयायांना दिला. यातून हिंदू धर्मातल्या जाती व्यवस्थेची, त्या जाती व्यवस्थेच्या माध्यमातून दिलेल्या हीन वागणुकीची आणि आपली नाळ तोडायची हा निर्णय बाबासाहेबांनी केलेला दिसला. ही नाळ तोडण्यासाठीच त्यांनी धर्मांतर केलं हेही स्पष्ट दिसतं. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर बाबासाहेबांना जाती व्यवस्था संपवून सर्वांना समान संधी देणारा आणि सर्वांना सन्मान मिळवून देणारा, त्यासोबतच लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता मानणारा असा मुक्त समाज निर्माण करायचा होता. तेच त्यांच्या धर्मांतरामागचं मुख्य उद्दिष्ट होतं असं दिसतं. आता प्रश्न पडतो की धर्मांतराचा दलितांना फायदा झाला की तोटा झाला? तर धर्मांतराच्या काळातली दलितांची अवस्था आणि आताची अवस्था या दोन गोष्टींचा विचार केला तर त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला दिसतात. हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळं त्यांच्यात असलेला न्यूनगंड संपला आणि त्यांच्यातली चेतना जागृत झाली. यासोबतच त्यांची शिक्षणाशी नाळ जोडली गेली आणि शिक्षण हे संधीचे अनेक दरवाजे उघडे करतं. हे दरवाजे उघडे झाल्यामुळं त्यांचं आयुष्य प्रकाशानं नाहून निघालं. पण धर्मांतरानंतर काही काळातच बाबासाहेबांचं निधन झालं. त्यामुळं या नवीन मार्गाचं मूल्यमापन करायला आणि आणखी चांगली दिशा द्यायला बाबासाहेबांना वेळच मिळाला नाही आणि त्याच्यानंतर तेवढ्या ताकदीचा नेता दलित चळवळीत उगवलाच नाही. नाहीतर यापेक्षा सुद्धा चांगले रिझल्ट्स आपल्याला धर्मांतराच्या मार्गातून मिळालेले बघायला मिळाले असते. हे सगळं बघितल्यानंतर बाबासाहेब कोणत्या मूल्यासाठी जगले आणि ते मूल्य आपण कसे अंगीकारू शकतो हे तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यामुळं एवढ्या उदात्त हेतूसाठी जगलेल्या या मानवतेच्या महामेरूला मानाचा जय भीम करून मी थांबतो. पण थांबण्यापूर्वी बाबासाहेबांच्या धर्मांतराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.